मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पावसाबाबतची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली असून एकाच वेळी दोन चक्रीवादळांचा धोका वाढला. पुढचे चार तास हे धोक्याचे असणार आहेत. बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन एकाच वेळी तयार झाल्यामुळे कमी दाबाचे पट्टे तीव्र होत असून अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला. महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांना हा धोका सर्वात जास्त असणार आहे. दोन चक्रीवादळांचे परिणाम हे महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांमध्ये पुढील चार तासामध्ये दिसून येणार आहेत. पुन्हा एकदा नवीन प्रणाली सक्रिय झाल्यामुळे पूर्व मध्यम अरबी समुद्र आणि दक्षिण अंतर्गत कर्नाटकाच्या आसपासच्या प्रदेशामध्ये मुसळधार पावसाचा पट्टा हा तयार झाला आहे. पूर्वेमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये देखील कमी दाबाचा पट्टा तयार होत असून सर्क्युलेशन स्थिती ही सक्रिय होत चालली आहे. त्यामुळे महाराष्ट्राला देखील हाय अलर्ट आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रा शेजारील दक्षिणेकडील राज्यामध्ये देखील हाय अलर्ट देण्यात आला आहे. अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. अतिवृष्टीचा इशारा महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांमध्ये असून सर्वात जास्त धोका वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पावसाची तीव्रता वाढणार असून सध्या दक्षिण पूर्व अरबी समुद्रामध्ये एक नवीन चक्रीवादळ सक्रिय होत आहे. बंगालच्या उपसागरात देखील सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे कमी दाबाचा पट्टा विस्तारित होत चालला आहे. या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांमधील दिसून दिसून येणार आहे. पुढचे चार तास हे धोक्याचे असणार आहेत. हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिलेला असून कर्नाटक आणि केरळसाठी देखील पुढील चोवीस तास हे धोक्याचे असणार आहेत. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले हे क्षेत्र आता अतिवृष्टीने घडवून येणार आहे. चक्रीवादळाचा थेट परिणाम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये दिसून येणार आहे. आता कमी दाबाचा पट्टा तमिळनाडूमध्ये देखील विस्तारित झाल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. कर्नाटकमधून भारतातून हा सर्वात कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्राकडे प्रवेश करेल. महाराष्ट्रामध्ये आता याचे परिणाम दिसून येणार आहेत. पुन्हा एकदा हवामान बिघडणार असून एकाच वेळी दोन चक्रीवादळांचा धोका महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांमध्ये दिसून येणार आहे असल्याचं या हवामान खात्याने सात जिल्ह्यांना हा अलर्ट दिला आहे. महाराष्ट्रामध्ये दक्षिण भारतातून हे वादळ प्रवेश करणार, त्यामुळे पावसाचा जोर हा महाराष्ट्रामध्ये पुढील चार तासामध्ये वाढणार आहे. अरबी समुद्रासह बंगाल क्रोनिक सर्क्युलेशन परिणाम अतिमुसळधार पाऊस व घडवून आणतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. सध्या एकाच वेळी तीन हवामान प्रणाली एकाच वेळी सक्रिय होत आहे. दोन चक्रीवादळ आणि एक सायक्लोनिक स्थिती, तीन गोष्टींचा धोका महाराष्ट्रामध्ये वाढला आहे. त्यामुळे पावसाची तीव्रता ही अचानक वाढू शकते. आज मध्यरात्री पावसाचा जोर आणखीन वाढणार. सध्या दक्षिण पूर्व आणि अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोनिक परिणाम हे महाराष्ट्रातील सात जिल्ह्यामध्ये दिसून येणार आहेत. कमी दाबाचा पट्टा विस्तारित होणार असून शेजारील दक्षिणेकडील राज्यामध्ये देखील हवामान खात्याचा हाय अलर्ट दिला आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेला डिप्रेशन आता उत्तरेकडे सरकत आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वाऱ्याची साथ देखील त्यांना मिळत आहे. या सर्व घटना एकत्रित घडत असल्यामुळेच कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढते. त्यामुळे पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. राज्यावर पुन्हा एकदा देखील संकट ओढवू शकतं. पुढील चार तासामध्ये हा धोका सर्वात जास्त असणार आहे. त्यामुळे हवामान खात्याने आधी सतर्कतेचा इशारा दिला आहे. चक्रीवादळाचे परिणाम डिप्रेशन उत्तरेकडे सरकत असल्याचा अंदाज बंगालच्या उपसागरातून येणारी बाष्पयुक्त वाऱ्याची साथ यामुळे तीव्रता वाढणार असल्याचे दिसत आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. महाराष्ट्रातील सात जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. एकाच वेळी दोन चक्रीवादळ निर्माण झालेले, त्याचबरोबर डिप्रेशन सक्रिय आणि सायक्लोनिक जी स्थिती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर या सात जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसह ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. अतिवृष्टी होणार आहे. सात जिल्ह्यामध्ये हवामान पुन्हा एकदा बिघडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्याचबरोबर पुढचे चार तास हे कोणत्या जिल्ह्यांसाठी धोक्याचे असणार आहेत ते आपण पाहणार आहोत. एकाच वेळी दोन चक्रीवादळ आल्यामुळे वादळाचा धोका वाढलेला आहे. विजांच्या कडकडाटीसह मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. अरबी समुद्रात तयार झालेला डिप्रेशन आता महाराष्ट्राकडे सरकत आहे. त्यामुळे राज्यासह पुन्हा एकदा भयानक अवस्था निर्माण होऊ शकते. निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे पुढच्या चार तासामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. मुंबई शहरामध्ये कमी दाबाचा पट्टा तीव्र होणार असून मुंबई शहरामध्ये दाट पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई शहरामध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तर ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देखील मुंबई शहराला देण्यात आला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अरबी समुद्रात सक्रिय झालेले डिप्रेशन आता महाराष्ट्रातील पुणे शहरामध्ये देखील विस्तारित होऊ शकतं. पुणे शहरामध्ये हवामान खात्याने इशारा दिला आहे. आज रात्री विजांच्या कडकडाटीसह मुसळधार पावसाचा इशारा मध्ये आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये तयार झालेले चक्रीवादळ सायकोलॉजी सर्क्युलेशन पुणे शहरामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात घडवून आणेल. रायगड जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पावसाचा इशारा आहे. निर्माण झालेल्या दोन चक्रीवादळाचे परिणाम हे महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. यामध्ये कोकण पट्ट्यातील रायगडमध्ये देखील या प्रणालीचा प्रभाव दिसून येणार आहे. आज मध्यरात्री रायगडच्या देखील ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील घाटमाथा परिसरामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाच्या सरी कोसळणार आहेत. हवामान खात्याकडून जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. दोन चक्रीवादळ सक्रिय झाल्यामुळे आता सातारा जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटीसह मुसळधार पावसाचा इशारा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील आज रात्री पावसाची जोरदार शक्यता वर्तवण्यात आली आहे. जोरदार पावसाच्या सरी छत्रपती संभाजीनगरमध्ये बरसणार आहे. अरबी समुद्रामध्ये सक्रिय झालेल्या सायक्लोनिक परिणाम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील दिसून येतील. महाराष्ट्रामध्ये कोसळणारे सर्वाधिक पाऊस असा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यामुळे पुढचे चार तास हे धोक्याचे असणार आहेत. पुढील चार तासामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील धोक्याची घंटा देण्यात आली आहे. पुढील चार तासामध्ये जिल्ह्यामध्ये सक्रिय झालेल्या चक्रीवादळाचे परिणाम दिसून येणार आहे. तर बघा, जिल्ह्यामध्ये तीव्र होणार असून जोरदार पाऊस नंदुरबार जिल्ह्यामध्ये हजेरी लावेल असं रात्री नंदुरबार जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. विजांचा कडकडाट जोरात होणार असल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. यासोबतच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सर्क्युलेशन हे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील तीव्र होणार आहे. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार असणार आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशनमुळे पुढील चार तास आता धोक्याचे असणार आहे. पुढील चार तासामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील तीव्र कमी दाबाचा क्षेत्र विस्तारित होईल आणि पुन्हा एकदा मुसळधार पावसाचे भर. कमी दाबाचा क्षेत्र आता सर्वात जास्त विस्तारित होणार आहे, तीव्र होणार आहे. त्यामुळे आता प्रणाली दाट होणार असून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाची बरसात घडणार आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास तर मुसळधार पावसाचे असणारच आहे, परंतु येणारे चार तास हे अत्यंत धोक्याचे असतील. कमी दाबाचा पट्टा हा तीव्र होतच राहील आणि पावसाच्या सरी या कोसळतच राहतील. विजांच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पाऊस जोरदार हजेरी लावणार असून ढगफुटी सदृश पाऊस महाराष्ट्रातील सात जिल्ह्यामध्ये बरसणार आहे. अरबी समुद्रामध्ये सक्रिय झालेल्या डिप्रेशन आता उत्तरेकडे सरकत आहे आणि या प्रणालीच्या बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वाऱ्याचे देखील साथ मिळणार आहे. त्यामुळे पावसाची तीव्रता वाढणार आहे. महाराष्ट्रातील सात जिल्ह्यामध्ये हा सर्वात जास्त धोका वाढलेला असून अचानक हवामान बदल घेणार आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची बरसात शहरामध्ये होणार आहे. मोठ्या ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. दोन चक्रीवादळ एकत्रित येत असल्यामुळे याचा मोठा धोका वाढलेला आहे. एकाच वेळी दोन चक्रीवादळांचा धोका वाढलेला आहे असल्यामुळे पुढचे चार तास हे अत्यंत धोक्याचे असणार आहेत. सायक्लोनिक सर्क्युलेशन स्थिती ही सक्रिय झाल्यामुळे या जिल्ह्यामध्ये धोका सर्वात जास्त आहे. तर सात जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. आज मध्यरात्री हे कमी दाबाचे पट्टे तीव्र होतील आणि जोरदार पावसाचे बरसात होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. ढगफुटी सदृश पावसाचा आणि अतिवृष्टी इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.